रामकृष्ण हरी. चोर सोडून संन्यासाला ही म्हण प्रचलितच आहे. आता हा विषय याच्यासाठी आहे की सैनिक समाज पार्टीतर्फे नामदेव शास्त्रींच्या मदतीला धावून आलेली विचारधारा आहे. सैनिक समाज पार्टी ही जातीविरहित देशभक्तांची पार्टी आहे, जातीविरहित देशभक्तांची पार्टी आहे, देशसेवकाची पार्टी आहे, समाजसेवकाची पार्टी आहे. आता या विषयावर सैनिक समाज पार्टीने हभप नामदेव शास्त्री यांना जर कायदेशीर मार्गाने विचार मांडले, कायदेशीर मार्गाने यांना प्रोटेक्शन दिलं, कायदेशीर मार्गानेच जर पुढे आली सैनिक समाज पार्टी तर त्यात वावगं काहीच नाही. कारण नामदेव शास्त्री हे समाज सुधारक आहेत, समाजाचं हित पाहणारे आहेत, मानव जातीचं हित पाहणारे आहेत, स्वार्थी नाहीत आणि स्वार्थी प्रवृत्ती नाही, कारण ते संसारिक नाहीत. मग त्यांना टार्गेट करणं, त्यांना ट्रोल करणं किती योग्य असेल? त्यांना कोणत्याही या संसारिक घटनेमध्ये ट्रोल करणं म्हणजे एक संन्याशाला सोडून संन्यासाला देणं म्हणजे चोराला सोडून जे गुन्हेगार आहेत त्यांना ट्रोल करा, शिक्षा करा, काय करायचं ते करा, परंतु नामदेव शास्त्री त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाहीत. परंतु बरेच पत्रकार असतील, यूट्यूब चॅनल असेल, सोशल मीडिया असेल, मीडिया असेल, पत्र पेपर असेल, त्यांना अशा बातम्यामुळे नामदेव शास्त्रींना ट्रोल केल्यामुळे TRP मिळतो, लाईक वाढतात, त्यांचा धंदा वाढतो. परंतु नामदेव शास्त्री हे विषय घेऊ नये अशी सैनिक समाज पार्टीची अपेक्षा आहे. म्हणून मी 2 दिवसापासून या विषयावर व्हिडिओ व्हायरल करत आहे की चोराला सोडून संन्यासाला करू नका, संन्यासाला ट्रोल करू नका, कारण हा विषय जो आहे तो मानवतेचा आहे.
भगवद्गीतेतला आहे, ज्ञानेश्वरीचा आहे आणि त्यांनी कोणताही गुन्हा केलेला नाही. कोणाला आशीर्वाद देणं म्हणजे पाठराखण करणं नव्हे. जे कोणी असतील त्याच्यातले दोषी असतील, मंत्री संत्री राजकीय कोणी असतील ते असतील, त्यांच्यावर काय करायचं ते करा, ट्रोल करा, कायदेशीर कारवाई करा, पण नामदेव शास्त्रीला करू नका. ह्या मतावर सैनिक समाज पार्टी ठाम आहे. सैनिक समाज पार्टी ही देशभक्तांची पार्टी आहे. तसेच नामदेव शास्त्री हे देवभक्त आहेत आणि त्यांनी कोणताही स्वार्थ केलेला नाही, संसार प्रपंच नाही. मग ते कोणासाठी स्वार्थ करतील? मग त्यांना ट्रोल करून तुम्हाला TRP मिळते, याचा अर्थ तुम्ही फार मोठे होता असं नाही. आणि त्यांची टीका करणं म्हणजे तुम्ही फार स्वर्गात जाता, मोक्ष मिळतो असं अजिबात नाही. म्हणून जे कोणी नामदेव शास्त्रींना ट्रोल करत असतील त्यांना हा सबुरीचा सल्ला आहे की त्यांची टीका करू नका आणि त्यांना सब्जेक्ट करू नका, तुमचे स्वार्थ साधू नका. म्हणून हा सैनिक समाज पार्टीची विचारधारा ही नामदेव शास्त्रींच्या सत्वगुणाला समाजाला त्यांनी एकत्र केलेला आहे, मानव जातीला एकत्र केलेला आहे आणि भगवान गडावरून त्यांनी असा धार्मिक संदेश दिलेला आहे. सर्व समान आहेत, कोणीही त्यांच्यासाठी परखा नाही, जातीभेद नाही, तरी पण त्यांना ट्रोल करत आहात. त्यामुळे ही तुमची एक चुकीची पद्धत आहे. म्हणून सैनिक समाज पार्टी ही नामदेव शास्त्रींच्या पाठीमागे उभी आहे. मानवता, मानव धर्म आणि हा जपणारी ही सैनिक समाज पार्टी असल्याने नामदेव शास्त्रींचा हा आदर करणारी आहे, सन्मान करणारी आहे आणि रोज त्यांचं कीर्तन प्रवचन मानवासाठी, जे कल्याणासाठी, मानवतेच्या कल्याणासाठी प्रसारित होत असतं, ते ऐकून सैनिक समाज पार्टी ही विचार मांडते. त्यामुळं इतरांनाही एक प्रकारे आशीर्वाद, चेतावणी, सूचना आहे की प्लीज प्लीज नामदेव शास्त्रींना ट्रोल करू नका, ही विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.